तिखोरा गावातील जिल्हा परिषद शाळेच्या आवारातील जीर्ण पाण्याच्या टाकीमुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तिखोरा गावात नळ पाणी पुरवठा योजनेचे जलकुंभचे बांधकाम सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाले असून सदर जलकुंभास पूर्णपणे तळे गेले असून पडक्या अवस्थेत झाली आहे या पाण्याच्या टाकीच्या जवळ जिल्हा परिषद शाळा अंगणवाडी व वा मंदिर आहे नोकत्यात शाळा सुरू झाले असून लहान लहान शाळकरीमुळे जीर्ण पाण्याची टाकी जवळ वावरत असतात तर मंदिरात दर्शन घेण्यासाठी वयोवृद्ध नागरिक ये जा करीत राहतात या धोकादायक पाण्याची टाकीमुळे शाळेतील मुलांना धोका आहे या संदर्भात मुख्याध्यापक यांनी ग्रामपंचायत कार्यालयात तक्रार अर्ज दिला आहे या अनुषंगाने ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेऊन अतिशय पाण्याची टाकीला पाडण्याचा सर्वानुमते ठराव मंजूर केला असता नियमानुसार ट्रॅक्चर ऑडिट अहवाल देखील केला असता त्यानुसार सदर जलकुंभ वापरणे धोकेदायक आहे असा रिपोर्ट मध्ये नमूद आहे ग्रामपंचायत मार्फत सर्व शासकीय बाबी पूर्ण करून संबंधित विभागाला ट्रॅक्चर ऑडिट रिपोर्ट ग्रामपंचायत ठराव सह कागदोपत्रांची पूर्तता केली असता तिखुरा गावातील जीर्ण पाण्याची टाकी पाडण्यास परवानगी मिळाली नाही भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची संभावना असतानाही परवानगी का मिळत नाही असा प्रश्न गावकरींना पडला आहे जीर्ण पाण्याची टाकी पाडण्यास परवानगी मिळाली नाही तर येत्या काही दिवसात या गंभीर विषयी गावकरीन मार्फत मोठे जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे एस एम टी व्ही मराठी संजय मोहिते मुख्य संपादक शहादा मी परशराम बापू सोनवणे ग्रामपंचायत सरपंच माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच आम्ही गावात सर्व गावकरी मिळून ग्रामपंचायतीचा ठराव केला होता आणि जो आमची जुनी पाण्याची टाकी जी आहे ती अत्यंत पडकी झालेली आहे दोन एकोणावीसशे सहासष्टपासून बांधकाम केलेली कमीत कमी पाच दहा वर्षापासून ती पडकी टाकी आहे आणि संबंधित विभागाला वारंवार वार तोंडी सूचना किंवा लेखी लेखीसुद्धा दिलेल्या ले आहेत आम्ही ग्रामपंचायतीचे ठराव वगैरे करून आणि टक्चल ऑडिटचा रिपोर्ट वगैरे सर्व संबंधित विभागाला दिलेलं आहे त्या पाण्याची टाकीच्या परिसरात मंदिरच्या परिसर आहे जिल्हा परिषद मराठी शाळा आहे अंगणवाडी आहे अशा सर्व काही गोष्टी तिथं लहान मुलं शिक्षणाच्या सर्व सोयी सुविधा तिथेच येत आणि प्रशासनाला वेळोवेळी आम्ही सूचना देऊन सुद्धा त्याच्यावर दखल घेतली जात नाही म्हणून आम्ही जीवित हानी जर झाली तर प्रशासनाला धारेवर धरू किंवा संबंधित विभागाला सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग राहील आमची मागणी एकच आहे प्रशासनाने तेवढं लक्ष देऊन लवकरात लवकर ते करून घ्यावं ते काम कारण तिथं नाही तर मग प्रशासन जर जीवित आणि होण्याची जर कधी वाट बघत असेल सर्वस्वी जबाबदारी त्यांची राहील याच्यानंतर काही आंदोलन जर केलं केलं आंदोलन असं भयंकर होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील मग